अखेर रोहित पवार राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आमदार त्यांच्यावर संभाजीनगरमधील कन्नड सहकारी साखर कारखान्याच्या खरेदी व्यवहार प्रकरणी अनियमितता झाल्याचा ठपका ठेवत ईडीने हायकोर्टामध्ये चार्जशीट नुकतीच दाखल केलेली आहे. रोहित पवारांअगोदर या कारखान्यावर असणाऱ्या 97 राजकीय पुढाऱ्यांवर आरोप होते, पण त्यांनी भाजप व सेनेत प्रवेश अजितदादा गटात केल्यामुळे त्यांची चौकशी थांबली असून याच संदर्भात स्पष्टीकरण देण्यासाठी आज मोदी बागेमध्ये रोहित पवार यांनी सदर व्यवहाराबाबत झालेला पारदर्शक व्यवहार कशा पद्धतीने घडला त्याबाबत सविस्तर विवेचन केले आहे. ते म्हणाले, मी लढणारा आहे, पळणारा नाही, घाबरणारा तर अजिबात नाही. आता माझी केस मी हायकोर्ट असू द्या, सर्वोच्च न्यायालय असू द्या, तेथपर्यंत लढत राहणार आणि मी जिंकणार, असा विश्वास रोहितदादा पवार यांनी व्यक्त केलाय.
असा म्हणून तो निर्णय जो पुढे जाणार होता तो अलीकडे ओढला असावा असं मला वाटतं.
रोहित दादा, या आरोपपत्रामध्ये जे 94 लोक आहेत त्यांच्या विरोधात तुम्ही काय इंटरव्हेन करणार आहात का?
म्हणजे पवार साहेबांनी निर्णय घेतलाय.
म्हणजे त्यांच्यावर कारवाई करत नाहीये ईडी असं तुमचं म्हणणं आहे, तर तुम्ही कोर्टात त्यांच्यावर कारवाई व्हावी असं तुम्ही इंटरव्हेन कराल का?
अहो, मला या 97 लोकांना एवढंच सांगायचंय, ठीक आहे, तुम्हाला वाचण्यासाठी ईडीची कारवाई होऊ नये म्हणून तुम्ही विचार बदलले असले तरी मी एकटा असा राहिलोय की ज्याने विचार बदललेले नाहीत, पण तुमच्या सर्वांसाठी मी लढतोय. EOWनी दोनदा क्लोजर रिपोर्ट फाईल केला, म्हणजे मला कारवाई व्हायच्या आधी मला नोटीस, माझ्या FIR मध्ये नाव नसताना सुद्धा मला नोटीस आली, त्याच्या 4 दिवस आधी EOWनी त्या ठिकाणी क्लोजर रिपोर्ट दिला होता. त्यामुळे या 97 लोकांना मला सांगायचे, काळजी करू नका, तुम्हाला मी कुठेही घुसवणार नाही, कुठेही अडचणीत आणणार नाही. फक्त एवढं लक्षात ठेवा, मी अजून सुद्धा विचाराबरोबर आहे आणि मी लढतोय, म्हणजे मी तुमच्यासाठी सुद्धा लढतोय असं आपल्याला म्हणावं लागेल. आणि मी लढणार आणि कोर्टामध्ये जिंकणार सुद्धा, त्याचा फायदा 100% तुम्हाला सुद्धा होऊ शकतो.
दादा, या सगळ्या चर्चेमध्ये आरोपपत्राचं नाव आल्यानंतर पवार साहेबांची तुमची काही चर्चा झाली का या संदर्भात आणि पवार साहेबांची काय नेमकी प्रतिक्रिया आहे?
पवार साहेबांशी फोनवर चर्चा झाली, सुप्रियाताईंशी फोनवर चर्चा झाली, त्यांनी एवढंच सांगितलं, आपण कुठेही चुकलेलो नाही आणि जर आपण कुठं चुकलेलो नसेल तर मग बिनधास्त आपण लढायचं. महाराष्ट्र आपल्या बरोबर आहे, लोक आपल्या बरोबर आहे, कितीही आवाज दाबण्याचा प्रयत्न झाला तरी लढल्याशिवाय राहणार नाही. जर आपण नाही लढलो तर मग कोण लढणार असं साहेबांनी तिथं सांगितलं. आणि तुम्ही जर बघितलं MSC ह्या जो त्या ठिकाणी नाबार्डनी जो रिपोर्ट काढला होता त्यात पवार साहेबांचं तर नाव नव्हतंच, पण पवार साहेबांचं सुद्धा नाव ईडीनी आणलं होतं. पवार साहेबांना सुद्धा याच विषयाच्या बाबतीत नोटीस दिली होती. आणि त्याच दिवशी संध्याकाळी अजितदादा हे साताऱ्यात जाऊन चव्हाण साहेबांच्या समाधीच्या पुढे जाऊन काय त्यांनी तिथं प्रायश्चित केलं माहीत नाही, पण ते तिथं केलं. आता याच्यामध्ये पवार साहेबांनी सांगितलं आपल्याला लढायचंय, सुप्रियाताईंनी काळजी व्यक्त केली तर त्यांनी सुद्धा सांगितलं लढायचं, आणि माझी सुद्धा भूमिका हीच आहे, लढायचं. फक्त चांगली गोष्ट एवढी आहे की चार्जशीट झाली म्हणजे आता लढायचं कुठं, तर न्यायव्यवस्थेकडे लढायचं आणि न्यायव्यवस्थेवर विश्वास असल्यामुळे विजय हा 100% आपला आहे असा विश्वास इथं मी व्यक्त करतो.
दादा, तुम्ही सातत्याने म्हणतात की विचारासोबत मी आहे आहे, पण विचारासोबत राहण्याचं पक्ष पातळीवर फळ मिळताना दिसत नाही तुम्हाला.
हा,
तर विचारासोबत तुम्ही राहताय, पण पक्ष पातळीवर तुम्हाला ते फळ मिळत नाही.
आता तुम्ही जर बघितलं तर पूर्वीपासून एक गोष्ट सांगितली जाते, आपल्या आजीने सुद्धा सांगितलेली आहे, एखादा मटका जर बनवायचा असेल तर त्याला आधी घडवलं जातं, त्याला तिथं कुठेतरी आगीत टाकलं जातं आणि मग तो मटका हा जास्त काळ त्या ठिकाणी राहतो. त्यामुळे मी गेल्या 6 वर्षात काय काय गोष्टी बघितलेल्या आहेत, म्हणजे आमदार झालो ते सुद्धा अशा ठिकाणाहून जिथं बीजेपीचं वर्चस्व 25 वर्ष होतं, तिथं विकास मोठ्या प्रमाणात केला, सत्ता बघितली, सत्ता गेली, कोविड बघितला, ईडीची कारवाई बघितली, अजून बऱ्याच कारवाई, म्हणजे कारखान्यावर सुद्धा कारवाई झालेला बघितल्या. त्यामुळे ही जी आग आहे ज्याच्यामुळे मी घडतोय, मला असं वाटतं मी योग्य पद्धतीने घडतोय. आणि कधी कधी असं म्हटलं जातं, जे फार अनुभवी लोक असतात पवार साहेबांसारखे, ते काय सहजपणे काही गोष्टी आपल्या हातात देत नसतात. ते बघत असतात एखादा व्यक्ती हा खरंच त्या व्यक्तीची कुवत आहे का, त्या व्यक्तीची क्षमता आहे का. कदाचित पवार साहेब नाहीतर लोक, नाहीतर अख्खा महाराष्ट्र बघत आहे की हा मुलगा लढतोय का पळून जातोय. मग मी त्यांना एवढंच सांगतोय की हा मुलगा मराठी माणूस आहे, खरा मराठी माणूस आहे, पळणारा नाही तर लढणारा आहे. आज तुम्ही जर बघितलं तर मराठी विरुद्ध अमराठी असा लढा आता दुर्दैव असं मुंबईमध्ये त्या ठिकाणी आता उभा केलेला आहे. ते करून सुद्धा कदाचित भाजपला यश येत नसावं म्हणून कुठेतरी आता मित्रपक्षाला ते पद महापौरचं देतील असं वाटतं. पण ते देताना सुद्धा तुम्ही जर बघितलं, एकनाथ शिंदे साहेबांच्या अनेक नेत्यांना इन्कम टॅक्सच्या नोटिसेस आल्यात, एकनाथ शिंदे साहेबांच्या परिवारातल्या लोकांना सुद्धा आलेल्या आहेत. म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांना सुद्धा सीट देत असताना नेगोशिएशनला कुठेतरी एक दबाव हा एकनाथ शिंदे साहेबांवर असावा म्हणून या सगळ्या गोष्टी केल्या जातात असं आमच्या सगळ्यांचं मत आहे.
गेले 94 ना नाबार्डच्या रिपोर्टमध्ये
बरं दादा, खरं तर पवार साहेबांनी सांगितलं होतं जयंत जयंत पाटलांना की तुम्ही स्थानिक स्वराज्य होईपर्यंत पिचवर थांबा बॅट घेऊन, पण त्यांनी त्याच्या आधीच बॅट टाकली. काय कारण?
तसं नाही, कदाचित पवार साहेबांना अंदाज असा आला असावा की लोकांच्या मनामध्ये भाजप आणि मित्र पक्षाच्या विरोधात एक वातावरण आहे आणि यांच्याकडे इलेक्शन कमिशन सुद्धा हातात आहे आणि सरकार सुद्धा हातात आहे. हे जे काही इलेक्शन होणार आहे ते कदाचित पुढचे
आता होणारे प्रदेश अध्यक्ष जे आहेत ते तुमच्या गटाचे, तुमच्या बाजूचे असतील का? अशी चर्चा असेल की
पक्षात आमच्यात गटच नाही. जयंत पाटील साहेबांबरोबर मी पण काम केलेलं आहे.
जयंत पाटील आणि तुमच्यात.
जे नवीन येणार आहेत आता ते कोण आहेत अजून कळलेलं नाही, चर्चा फक्त लोकांमध्ये आहे. 15 तारखेला पवार साहेब आणि जयंत पाटील साहेब स्वतः आणि सुप्रिया ते नाव डिक्लेअर करतील असं आम्हा सगळ्यांना वाटतं.
मोठ्या पवारांचं म्हणणं आहे का तरुण नेतृत्व जे आहे त्यांना संधी द्यायची, त्याच्यामध्ये आपला नंबर किती असेल?
हे बघा, बॅटिंग लाईनअपमध्ये ओपनिंग बॅट्समन कुणी असला नाही तर कॅप्टन कुणी असला, त्याच्यामध्ये ओपनर कधीतरी चांगला खेळतो, मध्य लेवलला चांगला करतो. एक स्ट्रॅटेजी असते पक्षाची, जसे क्रिकेटमध्ये असते, त्याच्यामध्ये सगळेच यंग असतील तर मार्गदर्शक कोण राहणार? त्यामुळे कॉम्बिनेशन जर असेल तर क्रिकेटची टीम चांगली होती. तसंच आपल्या राजकारणामध्ये सुद्धा कॉम्बिनेशन यंग आणि मार्गदर्शन नाही तर अनुभवी याचं जर कॉम्बिनेशन असेल तर मग खेळायला पण मजा येते.
तुम्हाला कॅप्टन व्हायला आवडेल का?
नवीन टीम मध्ये रोहित पवार दिसणार आम्हाला
आम्ही आतापर्यंत साहेबांबरोबर आहोत, विचाराबरोबर आहोत. आता सुद्धा पक्षाची लोकांची भूमिका जिथं कुठं लागेल तिथं मी मांडत आहे.
येणारे मंगळवार.
त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये पक्षात तर मी असणारच आहे. ते पद मी कधीही लक्षात ठेवलं नव्हतं, कधीही टार्गेट ठेवलं नव्हतं प्रदेशाध्यक्ष पद, पण छोटंसं एखादं पद या पक्षामध्ये मिळेल आणि त्या पदाला मी न्याय देईल असं या ठिकाणी आपल्या सगळ्यांना सांगतो.
काय अपेक्षा काय आहेत? कुठलं पद मिळावं अपेक्षा?
आता शेवटी पवार साहेब आणि एक 15 तारखेला लोकांची चर्चा केली जाईल.
छोटं म्हणजे कोणतं?
आमच्यात थोडीशी लोकशाही आहे, लोकशाही मानतो, चर्चा करूनच कुठलं पद कोणाला कसं द्यायचं या ठिकाणी निर्णय घेतला जाईल. तिथं जर मी आता सांगितलं हेच पाहिजे तेच पाहिजे, हेच मिळणार तेच मिळणार, मग लोकशाही कुठं राहिली? सगळ्यांना विश्वासात घेऊन आमचे पदाधिकारी कार्यकर्ते काय म्हणतात हे सुद्धा त्या ठिकाणी बघायची जरूरत.
म्हणजे मिळालं तर घेणार, मिळालं
साहेब देतील ते पद ज्याच्यामध्ये कुठेतरी काम करण्याची योग्य अशी संधी असेल तसं पद मी घेईल. मी कॉलेजच्या बाहेर आलो होतो. माझ्या वडिलांचा स्वभाव हा सामाजिक आहे. त्यानंतर मी अर्थकारणात लक्ष घालायला लागलो आणि नंतर असं कुठेतरी वाटलं की 2007ला माझा जो बारामती ॲग्रो बारामतीमध्ये असणारा कारखाना आहे तो स्टेबल करण्यासाठी मला कुठेतरी एक 3 एक वर्ष 4 एक वर्ष गेले आणि एक आत्मविश्वास माझ्यासारख्या व्यक्तीचा वाढल्यानंतर मला असं वाटलं की अजून एक कारखाना आपला असावा, म्हणून त्या ठिकाणी आपण कन्नडला गेलेलो. एक तुम्ही समजून घ्या, बिझनेस डिसिजन घेत असताना त्याला वेळ काळ नसतो. एखादी संधी आली, ती बघितली, ती योग्य वाटली, करण्यासारखी वाटली, मग ती त्या ठिकाणी घ्यावी लागते. त्यामुळे आधी का नाही घेतलं, का नाही घेतलं तर लोक तर म्हणतील तू जन्मला तेव्हा तू का नाही घेतला, त्याला काय अर्थ आहे का? म्हणजे त्याला काय फक्त राजकीय अलिगेशन.
टेंडर
आता अधिवेशनामध्ये तुम्ही जर बघितलं तर मी कदाचित एकटाच बोलतोय, एकटाच या सरकारच्या विरोधात बोलत आहे. आणि आम्हाला असंही कळत आहे की कुठेतरी अधिकाऱ्यांना सांगण्यात आलेलं आहे की 16ला चार्जशीट तुम्ही फाईल तर काल झालीच, प्रेस 16ला करा, पण अधिवेशन होऊस तर गप्प बसा.
कॅमेरा मागं घेतो आता, छत्रीच्या आत येतो.
अधिवेशन होऊस तर त्या ठिकाणी तुम्ही कुठेही त्याचा पाठपुरावा करू नका.
येऊ द्या. Okay, done,
म्हणजे 18 नंतर ती प्रेस केली जाईल आणि मग कुठेतरी आमचा लढा हा कोर्टाच्या माध्यमातून सुरू होईल.
good.
म्हणजे कुठेतरी जे लोक या अधिकाऱ्यांना आदेश देत आहेत ते कुठेतरी आता काळजी घेत आहेत. अधिवेशन चालू आहे, एकदाच रोहित पवारला दोनदा आत चौकशीला नेल्यानंतर लोक भावनिक झाली होती. तिसऱ्यांदा त्या ठिकाणी जर आपण काही केलं तर मग कदाचित राजकीय अडचण नाही तर वातावरण वेगळं होऊ शकतं, असं कुठेतरी त्या ठिकाणी. म्हणजे आज लढण्यापैकी अनेक लोक लढतायत. पण आज जर मी बघितलं अजून सुद्धा विचाराबरोबर आहे, शेवटपर्यंत राहणार आणि लोकांच्या हितासाठी मी विषय मांडत राहणार.
दादा, तुम्ही हा खुलासा का करताय? कारण मंगळवारी तुमची पक्षाची जीबी आहे, जयंतरावने राजीनामा दिलाय, चर्चा अशी की जयंतराव भाजपात जाणार आहेत, त्यांच्यासोबत काही जाणार, म्हणून त्याच्या आधी तुम्ही
कसला खुलासा? रोहित पवाराचा स्वभाव आहे की खोट्या बातम्या ज्या पसरत राहतात, नाही तर आपण ज्याला म्हणतो की कुठेतरी जर तर विषय हे चर्चेत जातात. तुम्ही माझा आत्तापर्यंतचा स्वभाव बघितला, जेव्हा केव्हा एखादी गोष्ट घडली लगेच मी तुमच्या माध्यमातून, तुमची सुद्धा मला मदत झालेली आहे, तुमच्या माध्यमातून लोकांना मी सांगितलेलं काय वस्तुस्थिती आहे. खोटं बिटं लोकात काय ठेवायचं नाही, डायरेक्ट फ्रंट फूटवर जायचं आणि खेळायचा हा माझा स्वभाव आहे. म्हणून आज इथं मी मीडियाच्या माध्यमातून आपल्या सर्वांसमोर आलेलो आहे.
परंतु दादा, तुमची इच्छा होती प्रेसिडेंट सेक्रेटरी व्हायची, तुम्ही जाहीरपणे बोलून दाखवलं होतं पक्ष माझ्या ताब्यात द्या राज्यातला, आता संधी आहे.
मी जाहीरपणे हे सांगितलं होतं, पक्ष माझ्या ताब्यात द्या असं सांगितलं नव्हतं. मी असंही सांगितलं होतं मला प्रदेश अध्यक्ष व्हायचं नाहीये, कुठल्याही एखाद्या साध्या व्यक्तीला तुम्ही त्या ठिकाणी संधी द्या. जयंत पाटील साहेबांचं मार्गदर्शन हे नेहमी आपल्याला राहील, हे देश पातळीवर सुद्धा आपल्याला ते राहू शकतं, लढायचंय. पण आता काही प्रमाणात जे जयंत पाटील साहेब, पवार साहेब, सुप्रियाताई सुद्धा जे म्हणतात काही बदल झाले पाहिजे, ते त्या नेत्यांनीच ठरवलेलं आहे की आता बदल व्हावेत आणि त्याची सुरुवात झालेली आहे.
राजीनामा झालाय,
जयंत पाटलांना थांबण्यासाठी सांगितलं होतं खरं तर वर्धापन दिनाच्या दिवशी जयंत पाटलांनी ते वक्तव्य केलं, त्यानंतर पवार साहेब देखील म्हटलं होतं की थोडे दिवस थांबा, स्थानिक स्वराज्य संस्थांचा. मात्र एकदम अचानक.
थांबले नाही ते.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.